ओ आई.
काय झालं हो बाई?
ओ आई, आजकाल कोंबड्या काहीच अंडे देऊन नाही राहिल्या. तू त्याईले चांगलं चांगलं खाले नसते देत काय?
काय, कोंबड्याच्या खुराड्यात अंडे नाही आहे का?
आहे, पण दोन तीनच आहे. पहिले कसे 10-12 अंडे देत होते, आता एक दोनच राहते.
असं काय? थांब, मी आता त्या कोंबड्यालेच जाऊन विचारतो. अरे बाई, ह्या कोंबड्याले आता वागूनही पुरवत नाही. किती दाना महाग आहे. हे पाय, मी सांगून ठेवते, तू जर उद्या दोन दोन अंडे दिले नाही तर मी तुले विकून टाकन. किती महाग आहे चारा, तुमच्यासाठी कुठून आणत जाऊ मी? उद्या विकूनच टाकतो तुम्हाला. तुला नाही म्हटलं रे म्या, तू कायले पाहून राहिला?
No.
अहो माय, मी अंड नसतो देतो माय. मी चाललो बाबा, मध्ये अंड मागणे.
No, no, no.
काय रे, सगळ्यांना अंडे दिले दोन दोन, तू एक काऊन दिला? तुले मी विकूनच टाकतो. कसं तरी कुटत पातत एक अंड दिलं हो माय म्या, मले विकू नको हो माय. पण तू एकच अंड काऊन दिलं? मी मुर्गा हाय हो माय, त्या धाकानं एक तरी दिलं हो.
No, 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 no.